नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक असे Moogachya daliche soup कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक प्रेशर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये साधारण दोन चमचे एवढं मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये पाच ते सहा पाकळ्या लसूण बारीक चिरून आणि एक इंचाचा आल्याचा तुकडा बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. आलं आणि लसूण एक मिनिटभर आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण इथे घेतलेला आहे. कांदा हलकासा सोनेरी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतले, थोडंसं गाजरसुद्धा उभं चिरून घेतलेलं आहे. अर्धा बीट इथे मी साल काढून बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो, गाजर आणि बीट घातलेलं आहे. एक ते दोन मिनिटे मीडियम फ्लेमवर आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. आता इथे मी अर्धा कप मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण यातलं पाणी बाजूला काढून ही भिजत घातलेली डाळ या प्रेशर कुकरमध्ये घातलेली आहे. मुगाची डाळ भिजत घातल्यामुळे सूप एकदम क्रीमी आणि छान असं तयार होतं. बारीक चिरून घेतलेली इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे व चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यामध्ये अर्धा कप ते एक कप आपण पाणी घालायचं आहे. मी ते साधारण एक कप एवढं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात व झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे सूप बनायला अगदी अर्ध्या तासात तयार होतं व चवीला अतिशय अप्रतिम असं लागतं. कुकर थंड झाला की आपण तो खोलून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे घालणार आहोत. आता मिक्सरमध्ये इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे व याची फाईन अशी पेस्ट आपण तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे व यावर गाळणीने आपण हे सूप व्यवस्थित गाळून घेणार आहोत.
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला गाळणीने हे सूप चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. चवीला हे अप्र अतिशय अप्रतिम लागतं. थंडीच्या दिवसात लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. संध्याकाळी काही जास्त खाण्याचा मूड नसेल अशा वेळी तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून इथे आपण घातलेलं आहे. मिक्सरचं भांडंसुद्धा आपण विसळून घ्यायचं आहे. सूप आपण व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे गरम करायला ठेवूयात. तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहून जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. आता इथे मी अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे हवी त्याप्रमाणे तुम्ही कन्सिस्टन्सी या सूपची ठेवू शकता. एकदम क्रीमी असं टेक्स्चर या सूपचं तयार होतं. आता इथे मी पाव चमचा एवढी मिरेपूड घेतली व अर्ध्या लिंबाचा आपण यामध्ये रस घालणार आहोत. लिंबाच्या रसामुळे याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण इथे घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात व एक तीन ते चार मिनटं आपण हे व्यवस्थित उकळवून घेणार आहोत. व आपलं हेल्दी असं मुगाचं सूप एकदम रेडी आहे. चवीला हे अतिशय अप्रतिम असं लागतं. एकदा नक्की ट्राय करून पहा. अशाच प्रकारच्या भरपूर सूपच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Soup recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता व या थंडीमध्ये अशा भरपूर सूपच्या रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आपलं सूप एकदम रेडी झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. सूपचा कलर आणि कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.